शेतकऱ्याला कधी पाऊस दगा देतो तर कधी कर्ज गळ्याला फास लावतो. एकीकडे पिकाला भाव मिळत नाही तर दुसरीकडे पूर्ण संसार वाहून जातो आणि शेवटी या सर्व परिस्थितीला थकून हताश होऊन आपलं शेतकरी त्याचं जीवन संपवतो. गेल्या 8 महिन्यातच शेतकरी आत्महत्याची धक्कादायक आकडेवारी आता समोर आली आहे. ही आकडेवारी ऐकून तुम्ही सुद्धा थक्क व्हाल. नमस्कार, मी प्रतीक्षा Palvi Agrico मध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. राज्यातील शेतकरी आत्महत्याची धक्कादायक आकडेवारी आता समोर आली आहे आणि तीच मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार जानेवारी ते ऑगस्ट या 8 महिन्यांमध्ये तब्बल 1183 शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलंय. या प्रत्येक आकड्यामागे दडली आहे एका शेतकऱ्याची, त्याच्या कुटुंबाची आणि त्याच्या स्वप्नाची अपूर्ण कहाणी. एकट्या ऑगस्ट महिन्यात यवतमाळ जिल्ह्यात तब्बल 44 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याने खळबळ उडाली आहे. म्हणजेच दररोज सरासरी 4 ते 5 शेतकरी आपलं जीवन संपवतायत. आता हा आकडा केवळ एक संख्या नाहीये, तर प्रत्येक घराचं दुःख, प्रत्येक कुटुंबाचा तुटलेला आधार आहे. यावरूनच राज्य सरकारचे दावे फोल ठरत असल्याचं कुठेतरी चित्र दिसून येत आहे. महत्वाचं म्हणजे आत्महत्या केलेल्या 1183 शेतकऱ्यांपैकी 607 शेतकरी आत्महत्या मदतीसाठी पात्र ठरवण्यात आले असून 306 शेतकरी आत्महत्या अपात्र करण्यात आले आहेत. 8 महिन्यात छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये 520 शेतकरी आत्महत्याची नोंद झाली आहे, तर पश्चिम विदर्भात 707 शेतकरी यांनी आत्महत्या केल्याची नोंद झाली आहे. एकूण राज्यात 14 शेतकरी आत्महत्या प्रवण जिल्हे आहेत आणि यामध्ये सर्वात मोठा म्हणजे विदर्भातील 6 आणि मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांचा समावेश आहे. या 14 जिल्ह्यांमध्ये शेतकरी आत्महत्यांची नोंद घेतली जाते. या 8 महिन्यांमध्ये अनियमित पाऊस, सिंचनाचा अभाव, वाढलेलं कर्ज, पिकांना न मिळालेला योग्य भाव आणि त्यासोबतच सरकारी योजनांचा गावापर्यंत न पोहोचणारा परिणाम अशा विविध कारणामुळे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचं दिसून येत आहे. आता इतकंच नाही तर अनेक ठिकाणी कृषी अधिकारी पद रिक्त असल्याने शेतकऱ्यांना मार्गदर्शन मिळत नाही. आज एकीकडे सरकार मदतीच्या योजना जाहीर करतं, समुपदेशन केंद्राची घोषणा करतं, पण प्रत्यक्षात जमिनीवर बदल फारसा दिसत नाहीये. म्हणून हा फक्त आकडा नाहीये, तर हा एक इशारा आहे. आपल्या शेतकऱ्यांचा आवाज ऐकला गेला नाही तर ही आकडेवारी अजून वाढेल. आपण समाज म्हणून, सरकार म्हणून आणि माणूस म्हणून शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं गरजेचं आहे. शेतकऱ्याचं आयुष्य हे आपल्या सर्वांच्या भविष्याशी जोडलेलं आहे. निर्माण झालेल्या या गंभीर परिस्थितीवर सरकारने लक्ष देऊन तात्काळ उपाययोजना करणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. शेतकरी आत्महत्या वाढती आकडेवारी याचं नेमकं कारण काय? यावर सरकारने कोणतं पाऊल उचललं पाहिजे? या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Palvi Agrico या महत्त्वपूर्ण युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.